विधानसभा निवडणुकीत आपण महायुतीचे प्रामाणिक काम केले, माजी आमदार सुरेश लाड यांचे सुधाकर घारे यांना प्रत्युत्तर. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेले अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांची सभा घेऊन माजी आमदार सुरेश लाड यांच्यावर टीका केली होती. बुधवारी कर्जत येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार सुरेश लाड यांनी घारे यांना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. आम्ही जर ठरवले असते तर 2017च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सुधाकर घारे यांचा करेक्ट कार्यक्रम केला असता. मात्र मी कधीही पक्षाची नीतिमत्ता सोडून पक्षाच्या विरोधात काम केले नाही, असे लाड यांनी म्हटले आहे. आता मी महायुतीचे प्रामाणिक काम केले असल्याने माझी नीतिमत्ता भ्रष्ट कशी झाली, असा सवाल सुरेश लाड यांनी उपस्थित केला आहे.
माझ्यामुळे यांचा पराभव झाला, मी नीतिभ्रष्ट झालो, 25, 30, 40 वर्ष यांच्याबरोबर का राहिलो, यांनी आमचं काम केलं नाही, असं बोलण्याचा यांना काय अधिकार? तुम्ही महायुतीमध्ये होता, तुम्ही महायुतीमध्ये राहिला नाही, राजीनामे देऊन बाहेर गेला, आम्ही काही तुम्हाला अडवायला आलो नाही. आता तुम्ही तिकडे काम केल्यानंतर जर का मी महायुतीचा धर्म पाळला असेल आणि माझं एक मत मी जर का त्या उमेदवाराला दिलं असेल तर हा काय मी गुन्हा केला का? हा काय माझा अपराध झाला का? तुम्ही 25, 30, 40 वर्षाचा तुमचा जो काही सहवासाचा, मैत्रीचा जो काही या ठिकाणी उल्लेख करता, तो जो काही दावा करता तो कशा करता करता? तुम्ही अपक्ष आहात, वेगवेगळ्या पक्षांचा तुम्ही पाठिंबा घेतलेला आहे, मनसेचा पाठिंबा होता, शेका पक्षाचा पाठिंबा होता, दोन्ही राष्ट्रवादींचा छुपा पाठिंबा तुम्हाला होता, तुमची परिवर्तन विकास आघाडी होती. आणि मी जर का कुठल्याही प्रकारची ताकद माझ्याकडे नाही असं तुम्ही उल्लेख करत असताना मी पाडलं किंवा माझ्यामुळे झालं याचा उल्लेख करण्याची काय आवश्यकता होती? प्रत्येकानं आपण काय काय बोललो याचा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहावा, किती बरोबर आहे किती चुकीचं आहे हे त्यांचं त्यांनी ठरवावं, एवढीच मला या निमित्तानं आपल्या माध्यमातून त्यांना कळकळीची विनंती करायची आहे. पुन्हा एकदा उल्लेख करतो, नम्रपणे सांगतो की ज्यांनी ज्यांनी माझ्या आयुष्यामध्ये माझ्याबरोबर काम केलं त्या साऱ्यांचा मी ऋणी आहे. परंतु जर का ते विरोधी पक्षात असतील आणि मी पक्षामध्ये आहे तर पक्षविरोधी काम मी माझ्या आयुष्यामध्ये आघाडीच्या विरोधामध्ये कधीही काम केलेलं नाही.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.